भूमी अभिलेख जाहिरात दोन हजार पंचवीस भूकरमापक वय पात्रता काय, सातशे पदे भरणार, पदांना मंजुरी मिळाली का, सर्व पदे भरणार का, संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट आणि वय आणि पात्रता या पदासाठी. भूकरमापकांची सातशे पदे भरणार, भूमी अभिलेख विभागातील अधिकाऱ्यांची माहिती. राज्य शासनाची या पदभरतीला तत्वतः मान्यता मिळणार आहे. तुम्हाला आठवत असेल, दोन हजार तेवीसला भूकरमापक म्हणजे भूमी अभिलेख विभागामध्ये भरती झाली होती. त्या बाराशेपैकी सातशे भूकरमापकांनी या नोकरीचा राजीनामा दिला आहे. दरम्यान ही पदे पुन्हा भरण्यात येणार आहेत आणि त्यासाठी राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. आता अशी माहिती या भूमी अभिलेख विभागातील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळं सातशे पदासाठी ही जाहिरात लवकरच आपल्याला येणार आहे, दिसणार आहे आणि हे याची मान्यतासुद्धा लवकरच मिळणार आहे. आठ ते साडेआठ लाख उमेदवारांनी ही परीक्षा पाठीमागे दिली होती. त्यापैकी बारा हजार अंतिम निवडीस पात्र झाले होते आणि विविध विभागामध्ये बाराशे पदे उमेदवारांची निवड झाली होती, बाराशे पदे होती त्यामुळं, आणि त्यातल्या सातशे भूकरमापकांनी या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. आता त्यांच्यामध्ये बऱ्याच कारणांसाठी तो राजीनामा दिलेला आहे, ज्याच्यामध्ये एक सांगण्यात येत आहे की वेतनामध्ये तफावत असल्यामुळे तसेच इतर विभागामध्ये त्यांची निवडसुद्धा झाल्यामुळे त्यांनी या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि जे शासनाकडे हा प्रस्ताव या विभागाने ठेवला होता त्याला आता तत्वतः मान्यता दिली आहे. त्यामुळे भूकरमापक पद पद भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळे लवकरच आपल्याला ही पदभरती पाहायला दिसेल. आता याच्यासाठी जे वय किंवा पात्रता लागणार आहे, काय अभ्यासक्रम असणार आहे तो आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता याच्यामध्ये आपण वय आणि पात्रता सुरुवातीला पाहून घेऊ, ज्याच्यामध्ये तुम्हाला भूकरमापकासाठी मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजेच डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे किंवा माध्यमिक शालांत परीक्षा तुम्ही उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र पाहिजे. त्यासोबतच मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस हे टंकलेखन तुम्हाला पाहिजे किंवा मग संगणक ते टंकलेखन प्रमाणपत्र तुमच्याकडं पाहिजे. म्हणजे मराठी तीस चा मराठी तीस इंग्रजी चाळीस पाहिजेच. त्यासोबतच तुम्हाला जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग केलं नसेल तर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे दोन वर्षाचे सर्वेक्षण व्यवसायाचे प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीची या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे. त्यासोबतच महाराष्ट्र राज्य शासनाची काही याच्यामध्ये ॲडिशनल, आता हे ज्यावेळी जाहिरात सुटली होती त्यावेळची ही पद भरतीची पात्रता होती. वयाची अट होती अठरा ते अडतीस वर्ष आणि हेच राहणार आहे. ओपनसाठी शेवट वर्ष असणार आहे अडतीस वर्ष. ठीक आहे, याच्यामध्ये अजून बऱ्यापैकी काही गोष्टी होऊ शकतात, बदल होऊ शकतो आणि एज रिलॅक्सेशन तीन तीन किंवा पाच पाच वर्षाचं मिळू शकतं. या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. अभ्यासक्रमसुद्धा पुढल्या ह्याच्यामध्ये आपण डिटेल अजून बऱ्याच गोष्टी टाकणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इन डिटेल जाहिरातसुद्धा आपण लगेच पाहणार आहोत नंतर आल्यावर. ठीक आहे, लवकरच जाहिरात येईल.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.